ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. घरासमोरील मोकळ्या पटांगणामध्ये खेळत असलेल्या फौजदार यांच्या चौदा वर्ष अल्पवयीन मुलाला पळवून नेण्यात आलाय. ही घटना सतरा जून रोजी दुपारच्या सुमारास राहुरी तालुक्यातील टाकळी मिया या ठिकाणी घडली आहे. या घटनेमुळे परिसरात पालक वर्गात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेमधील चौदा वर्ष आणि दोन महिने वय असलेला अल्पवयीन मुलगा मूळचा उत्तर प्रदेश येथील असून त्याचं कुटुंब रोजगारासाठी राहुरी तालुक्यातील टाकळी मिया परिसरात राहते. अपहरण झालेला पीडित मुलगा इयत्ता आठवीच्या वर्गामध्ये शिक्षण घेतो. सतरा जून रोजी दुपारी दीडच्या सुमारास त्याच्या घराच्या समोरील मोकळ्या पटांगणामध्ये इतर मित्रांच्या सोबत तो खेळत होता. तो रात्री उशिरापर्यंत घरी परतला नाही. त्यावेळी त्याच्या नातेवाईकांनी त्याचा परिसरात शोध घेतला, मात्र तो कुठेही सापडला नाही. कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं अज्ञात कारणासाठी त्याला फूस लावून पळवून नेलं अशी नातेवाईकांची खात्री झाली. घटनेनंतर अपहरण झालेल्या फौजदार नामक वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरनं अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.